साड्यांची व्हरायटी एक नंबर आहे. अगदी 35 रुपयापासून 50,000 रुपयापर्यंत मिळतात. तिथून घेऊन आपण स्वतःचा बिझनेस पण करू शकतो. मॅन्युफॅक्चरर आहे, होलसेलर आहे, रिटेलर आहेत, पण आपण सिंगल पीस पण इथून घेऊ शकतो.
कुणाचे पण पैसे मेहनतीचे असतात, वेस्ट नाही गेले पाहिजे.
Shirt piece plus pant piece, या साडीबरोबर हा रेडीमेड ब्लाऊज पण येणार, म्हणजे फसवू शकत नाही आणि तेच महत्त्वाचं आहे.
रेडीमेड.
नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती मुंबईपासून सुरतपर्यंत खूप सारे साड्यांचे मार्केट बघितले, स्टॉल बघितले, त्याला तुम्ही सर्वांनी चांगला असा प्रतिसाद दिला. आज आपण पुन्हा एकदा आलो आहोत कल्याणमध्ये मुंबई टेक्स्टाईल मार्केटजवळ, जो गोवे नाक्याजवळ आहे. हे Mumbai Textile Market आहे, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, होलसेलर आहेत, पण सिंगल पीस पण देतात, म्हणजे सिंगल साडी पण आपण खरेदी करू शकतो. या ठिकाणी साड्या, शर्ट पीस, पॅन्ट पीस सर्व आहे इथे, म्हणजे जेंट्स लेडीज दोन्ही पण स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामुळे स्वस्त आहे असं मी ऐकलं आहे. पण इथे आतमध्ये गेल्याशिवाय आपल्याला काय समजणार आहे, त्याच्यामुळे आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया सर्व काय काय आहे ते, कोणत्या कोणत्या प्रकारची व्हरायटी आहे ते. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर शेअर करायला विसरू नका. या हा बघा, हा आहे कल्याण भिवंडी रोड आणि इथे असलेल्या CNG पंपच्या बाजूला हे स्वरूप टॉवर आहे आणि त्याच्या ग्राउंड फ्लोअरला हे Mumbai Textile Market आहे. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहे धनश्री. चला, पण या मुंबई टेक्स्टाईल मार्केटजवळ आपण आलो आहे, ते अंतर आहे कल्याण स्टेशनपासून अवघ्या 4 किलोमीटरवरती. इथे येण्यासाठी रिक्षा आणि ST वगैरे आहेत. रिक्षाने प्रत्येक पर्सनाचे
शेअरिंग 30 रुपये.
30 रुपये, शेअरिंगचे 30 रुपये घेतात. पण तिकडे जरा सांभाळून, कारण की रिक्षावाले आहेत ना, ते अनोळखी असलो ना तर ते लुटमारचे धंदे असतात. 60, 70, 80 रुपये पर पर्सन काय पण म्हणतात, पण खरा रेट हां विचारत राहा.
आणि जराशे पुढे पुढे येऊन, स्टेशन पासून जरा पुढे येऊन हे करा.
शेअरिंगचे आहेत फक्त 30 रुपये. आता आपण इथे आतमध्ये जाऊया. Mumbai Textile Market खूप सारा मोठा दिसतो. नमस्कार, इथे आपल्याबरोबर हे शरद दादा आहेत, शरद शेळके दादा, जे Mumbai Textile Market यांचं आहे.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची व्हरायटी मिळते?
माझ्याकडे साडीमध्ये ऑलटोन व्हेरायटी आहे.
ओके,
सर्वांना तुम्हाला माझ्याकडे स्टार्टिंग 35 रुपयापासून साडी आहे. ते तुम्हाला जेव्हा रेंजपर्यंत हवं आहे, 30,000, 40,000, 50,000 सर्व रेंजमध्ये, आणि ते पूर्ण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये देणार आहे.
35 रुपये.
हे माझं पूर्ण आउटलेट बघू शकता तुम्ही.
ओके,
असे 3 गोडाऊन्स आहेत आणि आपले 4 मालाचं शोरूम आहे.
अच्छा,
एक साडी पण घेऊ शकता, ते मॅन्युफॅक्चर रेटमध्ये देणार आहे. आणि घर बसल्या तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घरी बसल्या माल मागू शकता.
बघूया आपण सर्व कोणत्या कोणत्या साड्या आहेत ते.
हे माझे ग्राउंड फ्लोअर आहे. इथं ओव्हरऑल तुम्हाला सर्व सॅम्पल्स दाखवतो, सर्व आपण बघून घेऊया.
ओके,
हे बघा, हे कॉटनमध्ये चंदेरी कॉटन आहे.
हां,
मार्केटला 800 ते 900 रुपयाला विकतो. हा माझ्याकडे फक्त 458 रुपयाला आहे.
हो, हा बघा, ग्रीन आहे, त्याच्यावरती सिल्वर कलरची बॉर्डर आहे तो.
त्याच्यानंतर हा बघा, हा पॅटर्न शिवानी कॉटन म्हणतात त्याला.
शिवानी कॉटन.
हां, हे मार्केटला 450-500 रुपयाला होतं, माझ्याकडे 250 रुपयाला बघ.
अच्छा,
यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन बघायला भेटतील,
समजा एखादा कलर कोणाला आवडला तर त्याच्यामध्ये किती कलर असू शकतात?
4 कलर 5 कलर, आणि तुम्ही एक पण पीस घेऊ शकता शॉपवरती आल्यानंतर.
ओके.
असं काही तुम्हाला कंपल्सरी नाही की एवढंच घ्यायचं आहे. पूर्ण साडी हात लावून बघू शकता. कसं कुठल्या कुठल्या जागी व्हिडिओ बनवतात पण व्यवस्थित सर्व्हिस भेटत नाही. माझ्याकडे परिपूर्ण सर्व्हिस भेटेल.
हां. ह्याच्यावरनं एक आठवलं की अशा पण काही काही कमेंट असतात की व्हिडिओमध्ये बोलतात एक आणि इथे गेल्यावरती वेगळंच काय ते.
सर्व व्ह्युअर्सला एकच सांगणं आहे, मी जे दाखवेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन या, तोच रेट इथं भेटेल शॉपमध्ये.
ओके.
माझ्याकडे असं फसवाफसीचं काम काहीही नाही. मी देतो ते सर्व जेन्युइन रेटमध्ये देणार आहे.
ओके.
मी जी व्हिडिओमध्ये बोलतोय ते तुम्हाला शॉपमध्ये बघायला भेटेल. असं कुठलंच नाही होणार की तुम्हाला कुठलीही साडी घ्या, मी जी रेट बोलेल तोच रेट तुम्हाला शॉपवरती पण भेटणार.
हां, बस तेवढंच पाहिजे असते.
कारण कसं असतं, व्ह्युअर्स खूप दुरून येतात, त्यांना सर्व्हिस भेटण्यासाठी सॅटिस्फॅक्शन आहे.
हां बरोबर.
कारण खूप मग नंतर ना नाराज होतात ते.
हां, आणि कसं मग ते लांबून आलं त्यांना पस्तावा झाला का तो वेळ पण
हा.
म्हणून मी एकच सांगतो सर्व व्ह्युअर्सला, एकच माझी फक्त एक वेळेस शॉपमध्ये व्हिजिट करा, माझ्या शॉपमध्ये व्हेरायटी बघा, मग सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर खरेदी करा.
वाया जातो, पैसे पण. बरोबर.
असं नाही की तुम्ही लांबून आलात तर सर्वांना सर्व्हिस भेटली पाहिजे आणि जो व्हिडिओमध्ये बोललोय तोच रेट भेटला तर सर्व सॅटिस्फॅक्शन होते.
हां बरोबर.
हा,
आणि मी सर्व व्ह्युअर्सला एकच गॅरंटी देऊ शकतो की 100% म्हणजे 100% तुम्हाला जो मॅन्युफॅक्चर रेट आहे तोच लागला जाईल,
ओके.
म्हणजे सिंगल पीस घेतला तरी
रिटेलर नाही. त्यांना पण ही काही घेऊ द्या, कुणाला बस्ता बांधायचा असेल, कुणाला द्यायला घ्यायला पाहिजे असेल, कुणाला बिझनेस करायचा असेल ना, तुम्ही माझ्याकडे येऊन आमच्याशी संपर्क साधा. हे बघा, हे पूर्ण रिच पल्लू आहे. हे मार्केटला 1000 ते 1200 रुपये विकतात ताई.
हा.
हे माझ्याकडे फक्त आणि फक्त 730 रुपयाला आहे.
730 रुपये साडी.
हां, हा स्क्रीनशॉट काढून आणा, 730 रुपये राहील.
ओके.
सर्वांना, सर्व व्ह्युअर्सला एकच आहे, मी जे बोलतोय तो शॉपमध्ये रेट राहणार. त्यानंतर आता सिल्वर पैठणी,
वाव, ही मस्त वाटते.
पैठणी. हा.
हे बघा, हे सिल्वर पैठणी हे मार्केटला 1000-1200ला भेटते, माझ्याकडे फक्त आणि फक्त 506 रुपयाला आहे.
हां, 506 रुपये.
हा स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला रेट 506 रुपये भेटेल. चॉईसेबल पण घेऊ शकता, शॉपवरती आल्यानंतर तुम्ही एक पण पीस घेऊ शकता. हा बघा, तो तेच एकच रेट.
आणि तो पण आम्हाला त्याच रेटमध्ये मिळेल.
मी काय बोललो, शॉपमध्ये दोन भाव होतच नाहीत आपल्या. फिक्स रेटची शॉप आहे आणि मिल रेटमध्ये आहे. रिटेलर कसं करतात, हां कॉपर रिटेलर कसं करतात, रिटेलर काय, रिटेलरची कहाणी कशी असते, जी साडी 600ची असते त्याला 1200 सांगणार, नंतर 200, तसं नाही.
ही कॉपर ना?
कुठल्याही रिटेलरकडे जाऊन फसू नका. माझं म्हणणं आहे एकच मॅन्युफॅक्चर शॉपमध्ये आहे, तुम्हाला घरी बसल्या 100% फायदा, ही माझी गॅरंटी.
बरोबर.
त्यानंतर हे बघा, आता नवीन व्हेरायटी आणले.
छान
हे बघा,
हे काय?
ना.
हां, हे गडवाल सिल्क म्हणतात, गडवाल सिल्क.
ओके.
गडवाल सिल्क.
मार्केटला 1200-1300 रुपयापासून आहे, माझ्याकडे फक्त 750 रुपये.
हो.
छान.
त्यामध्ये पण कलर्स बघा सर, हे पूर्ण मॅन्युफॅक्चर ठेवू शकतं. एकामध्ये तुम्हाला 20, 50, 100 पीस जेवढे मागसाल तेवढे रेडी पीस बघा भेटते.
ओके.
हे बघा, डायमंडमध्ये ब्रॉकेट मार्केटला 4000 5000ला विकतात.
डायमंड पडायचं वगैरे काय नाही ना?
काहीच नाही, सिरोस्के म्हणतात, सिरोस्के म्हणजे हे चिपकवले नसतात, हिट लोन नसतात.
अच्छा.
हां, हे मार्केटला 4000 5000ला साड्या विकतात. हे माझ्याकडे मात्र फक्त 810 रुपयाला आहे. हे बघा, हे पूर्ण साडी बघा तुम्ही,
हां, डिझाईन पण मस्त वाटते पदरची.
यामध्ये पण कलर्स बघा राहुल सर, एवढे एवढे कलर्स आहेत. ताई कुठला पण कलर घेऊ शकता असं नाही सर.
म्हणजे आपल्याला प्रत्येक ह्याच्यात खूप सारे कलर मिळतील.
हां
विकण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही दोन पण घेऊ शकता. आणि सर्वांना एकच सांगतो, तुम्ही समजा 10-20 हजाराचा माल नेला, तुमच्याकडनं सेल होत नसेल तर मी तुम्हाला एक्सचेंज पण करून देईन.
हां.
माल व्यवस्थित असेल, समजा त्याच्या माझ्या साडी खराब वगैरे नसेल झालेल ना, तुमच्याकडे नाही सेल होत तर आपण एखादी एक्सचेंज करून देऊ शकतो, गॅरंटी.
अच्छा. हां.
आणि शॉप दररोज चालू असतो काय?
हो, दोन एक पण दिवस कोणता सुट्टी नाही, काही नाही.
आणि टायमिंग?
सकाळी 10 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आहे.
ओके.
हे सिल्वर टिश्यू म्हणतात त्याला, सिल्वर टिश्यू.
सिल्वर टिश्यू म्हणजे टिश्यूपासून बनलेली आहे का ही?
हा, हे सिल्वर टिश्यू. हा, टिश्यू साडी, टिश्यू साडी असते ना, त्याच्यात सिल्वरमधून बनले बघा, हे सिल्वरमध्ये.
अच्छा.
यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन्स खूप चांगले चांगले बघायला भेटतील. आणि माझ्याकडे सर हर हप्ते आणि हर वेळेस तुम्हाला नवीन व्हेरायटी बघायला भेटेल, कारण सर्वांना आपण नवीन नवीन व्हेरायटी देतो, असं ओल्ड काहीच नाही ठेवत.
हां. ओके.
हे कतान सिल्क,
हां, गोंडा
खतान.
कतान सिल्क,
कतान.
विंडा बघा याला कसला वाटतोय.
हा गोंडा वगैरे कतान सिल्क आहे.
हे नवीन नवीन नाव वगैरे.
हा,
हां, वा, ही पण मस्त वाटते.
हे पण छान आहे. हा.
कलरच ॲक्च्युली मस्त आहे.
कॉम्बिनेशन.
महाराणी सिल्क म्हणतात त्याला. हे बघा आता पल्लू वगैरे बघा, एकदम रिच आहे, गोंडाईल पदराला.
हां, अरे
गोंडावर.
आणि हे तुम्ही घर बसल्या इझी सेल करू शकता, इझी. तुम्हाला काही करायचं नाही, आपण तुम्हाला बारकोड वगैरे सर्व लावलेलं आहे शॉप ह्याच्यावरती, तुम्ही घरी बसल्यास इझी सेल करू शकता कुठली पण साडी.
मस्त वाटते ही साडी. पदर पण मस्त आहे आणि तो बॉर्डर पण भारी आहे.
हा, छान आहे.
त्यामध्ये हे पण डिझाईन बघा आता. तुम्हाला हर आयटममध्ये 4-4, 5-5, 10-10 डिझाईन भेटतील. हा सेल्फ
ह्यात पण आम्हाला कलर मिळतील ना?
कलर, हा जेवढे पाहिजे तेवढे पीसेस भेटतील. हा बघा हे डिझाईन बघा, हे डिझाईन, हे पैठणी
आणि समजा घर बसल्या कोणाला समजा मागवायची असेल तर मिनिमम कितीची मागवायला लागतील?
5000 रुपये,
5.
कमीत कमी म्हणजे ऑनलाईन जर.
4000चा पण आपण पाठवू तुम्हाला. रिक्वायरमेंट असेल तर आपण 4चा पण पाठवून देऊ. कॉपरमध्ये पैठणी,
हे पण मस्त वाटतं.
वाव, हे पण छान आहे.
मोराची पैठणी कॉपरमध्ये
हां,
विथ गोंड्यासोबत.
कापड पण भारी वाटतं.
मार्केटला 4000, 5000, 6000 विकतात. हे माझ्याकडे फक्त आणि फक्त 1200 रुपयाला आहे.
1200ला.
1200 रुपयाला ही साडी आहे.
कॉपर पैठणी कोणी देत नाही, ओपन चॅलेंज रेट आहे सर, ओपन चॅलेंज रेट कोणी देत नाही, फक्त मॅन्युफॅक्चर देऊ शकतो.
कॉपर पैठणी.
हा
ही पण मस्त वाटते.
पण कॅश ऑन डिलिव्हरी आहे का?
नाही, कॅश ऑन डिलिव्हरी कसं आहे, लोक बोलतात देत नसतं कोणीच.
नाही. अच्छा.
सीओडी म्हणतात ना, कसं असतं सीओडीमध्ये एक प्रॉब्लेम काय आहे, आपल्याला एक साडी हवी तर कोणी देत नाही, बल्कमध्ये असेल तरच देतात.
अरे ही साडी मला आवडली. हां,
त्यासाठी आपल्याला एकच सांगतो, तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलात, माल तुम्हाला 2 ते 3 दिवसात कुठं पण भेटून जाईल, ऑल ओव्हर इंडिया.
ओके. ही साडी कोणती आहे?
हे बनारसी सिल्कमध्ये त्याला, बनारसी सिल्क हे मार्केटला 5000 6000 विकते, फक्त 910 पासून माझ्याकडे.
ही बनारसी सिल्क.
910.
पूर्ण साडी भरलेली आहे लास्टपर्यंत.
ओके.
हे बघ पूर्ण, असं काही अर्ध काम वगैरे काहीच नाही.
ही साडी मला आवडली.
910 रुपये फक्त.
910 रुपये फक्त ही साडी.
मार्केटला ओपन चॅलेंज राहुल सर, कुठल्याही शॉपमध्ये जावा गोवा नाक्यावरती, ह्या सर्वांकडे रेट 2000 3000 रेट आहे, माझ्या फक्त 910 रुपये ओपन चॅलेंज रेट आहे.
हे बघा, आता बॉक्समधले आलेले आहेत.
ब्रॉकेट सिल्क मार्केटला 2000 2500 विकतात, माझ्याकडे फक्त 500 रुपये आहे,
ब्रॉकेट सिल्क.
500.
फक्त 500 रुपये. हा पण शालूमध्येच आहे.
वा, हा पण मस्त वाटतो.
कलर कॉम्बिनेशन बघा कसं एकदम रिच आहे. हे सर्व आपण कलर कॉम्बिनेशन एकदम व्यवस्थित प्रॉपरली बनवतो. साडीची हा वेल्वेट टाईपमध्ये बनारसी सॅटिन म्हणतात, सॅटिन.
म्हणजे वेल्वेट टाईप आहे का थोडा? हा.
आणि फिनिशिंग बघा, सर्व साड्यांची तुम्हाला व्यवस्थित फिनिशिंग असते, कारण आपण कारागिरीला सर्वांना सांगितलं असतं आपल्याला फिनिशिंग एक आणि क्वालिटी एक नंबर हवे, कारण कस्टमरची कंप्लेंट नाही आली पाहिजे.
हां हां,
त्यानंतर पेशवाई बघा हे.
पेशवाई.
हां
बघा, आता पेशवाई साड्या इथे आता सुरू झालेल्या आहेत येल्लोमध्ये आहे.
हां, हे मार्केटला 900 950ला, माझ्याकडे 500 रुपयापासून पेशवाई.
500 पासून.
ओके,
हां, सेम साडीचे फोटो घेऊन तुम्हाला 500 रुपयाला मिळेल
500 रुपयाला ही पेशवाई.
पेशवाई पैठणी.
पैठणी.
पेशवाई पैठणी 6 मीटर असते का ही?
हां, पेशवाई. हां, 6 मीटर म्हणजे 6 वार.
ओके,
सहावार.
हां, हे 520 रुपये.
अच्छा.
हो, समोर बारकोड लावला, असं कोणाला काय असं लपून रेट वगैरे नाहीत, लोक कोडमध्ये रेट सांगतात काय, समोर रेट आहे 520 रुपये.
हा.
बघा आपले, मी काय म्हणतो राहुल सर, आपल्याकडे दोन भाव नाही आहेत, जे आहे समोरासमोर रेट आहे.
हां, जे काय ते समोर आहे इथे रेट लावलेले आहेत. हां,
कुठला पण छोटा पण मुलगा पण आला तर फसणार नाही.
म्हणजे आजी लोकांचं.
आजी लोक.
आजी लोकांना नऊवारी.
म्हणजे सिल्क, ही सिल्क मध्ये आहे का?
हां, प्रिंटेड सिल्क सर्व आहे. 10 वार पण पाहिजे.
कॉटन मध्ये पण मिळेल.
हां, हे 10 वार, कुणाला 10 वार लागते ना मोठी साडी, आपल्या गावाला 10 वार लागते, 9 वार कोणी नाही नेसत.
ओके, अच्छा अच्छा.
हां, आणि हे बघा कॉटनमध्ये हवं आहे, कॉटनमध्ये काटापदराची पण आहे, काटापदराची.
हा.
हां
हे पूर्ण नऊवारीचे सेक्शन आहे, सॅम्पल्स आहे तुम्हाला जेवढा बल्कमध्ये.
आणि नवऱ्यांसाठी वगैरे लागतात त्या?
नवरीसाठी पण आहे माझ्याकडे. मार्केटला 3-4 हजाराला विकते नवरींसाठी, आपल्याकडे फक्त 1000 रुपयापासून आहे.
1000 रुपयाला.
हां, 1020. बघा ना, समोर समोर MRP समोर
हां, हे बघा इथे हे मला आवडलं, जे काय आहे ते इथे समोर प्राईस लावलेली आहे.
समोरासमोर आहे.
सर्वांना युट्यूब सर्व मी ऑनलाईन नाही डायरेक्ट रेट दाखवतो बघा. 1020, 2-2.5 हजाराला भेटेल, ते माझ्याकडे फक्त 800 रुपये.
800ला.
ही साडी बघा, पार्टी वेअरवाली साडी फक्त 800 रुपयाला आहे.
रेट दाखवा सर्व कस्टमरांना रेट दाखवा,
बघा जे काय आहे ते समोर रेट आहे, कुठे
800.
800 रुपये.
म्हणजे इथे आल्यावर तुम्ही
फसवायचा का चान्स पण नाही.
माझ्याकडे 100 आणि 100% सॅटिस्फॅक्शन व्हेरायटी भेटेल.
साडी बघ
हे बघा ही साडी, आणि तुम्हाला ह्याचा ब्लाऊज रेडीमेड भेटेल,
मस्त यार.
एवढं
हे बघा, ही पार्टीवेअरची साडी आहे आणि या साडीबरोबर हा रेडीमेड
रेडीमेड ब्लाऊज
ब्लाऊज पण.
ब्लाऊज पण येणार. मस्त
पाहिजे. पटोला सिल्क आहे,
पटोला.
पटोला सिल्क.
ओरिजिनल पटोला सिल्क आहे,
वाव, हे कापड कुठला हा?
पटोला सिल्क म्हणतात, पटोला पटोला.
पटोला सिल्क.
एकदम असं हे वाटतो ना, असं असं गोधडीसारखा वगैरे असा.
हा, ते कसं पटोला डिझाईन असते ना, सर्व साडीमध्ये विविंग केली असते.
ओके, आणि अशी मऊ पण वाटते एकदम ती.
हा हा. ते असं हे केलं.
ऑर्गेन्झा आहे साडी, त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे बघताय भेटते.
ही साडी भारी वाटते. हा कलर याच्यामध्ये पण इथे भरपूर सारे आहेत.
बांधणी हवंय, बांधणी, गज्जी बांधणी म्हणतात ना, गज्जी बांधणी.
हा हा, बांधणी.
मार्केटला जो प्युअर बांधणी आहे ना, मी माझ्याकडे प्युअर बांधणी भेटेल बघा.
वाव, मस्त वाटते ही.
रोल पेस बांधणी आहे.
हो.
कलर पण मस्त वाटतं याचा, येल्लो रेड व्हाईटमध्ये मिक्स.
एक कलरचा हवा असेल कोणाला द्यायला घ्यायला तर
हा,
हे.
एक डिझाईन आहे, एक कलर.
हे बघा, एक डिझाईन एक कलर याच्यामध्ये बघा एवढे पॅटर्न आहेत.
जेवढे पीस रेडी हवे तेवढे भेटतील.
मस्त,
ह्याचा रेट विचार चाल ना तर दंग होताल, फक्त 200 रुपये.
ओ.
फक्त 200 रुपये बघा.
वाव.
मस्त.
त्यामध्ये तुम्हाला प्रिंटेडमध्ये आता हेवी ब्लाऊज आहे बघा, पूर्ण प्लेन साडी, हेवी ब्लाऊज.
हां, प्लेन साडी हेवी ब्लाऊज आहे बघा, डिझाईनमध्ये सगळं फुलं वगैरे.
हां.
हा ब्लाऊज पीस आहे.
साडी पण खूप हलकी वाटते एकदम.
हां, ब्रासो पाहिजे, ब्रासो आहे बघा, हे बघा ब्रासो, ब्रासो पण आहे आपल्याकडे.
लाईट, एकदम लाईट.
साड्यांमध्ये Rahul sir A to Z variety तुम्हाला बघायला भेटेल माझ्याकडे.
हां
जेवढं होईल मी कोशिश करतोय दाखवायची, पण शॉपवरती एकदा व्हिजिट करा, यापेक्षा
हां.
हां, कसं आहे की एका व्हिडिओमध्ये आपण जेवढी व्हरायटी नाही दाखवू शकत.
तुम्हाला व्हेरायटी. हां, हे बघा व्हाईटमध्ये वगैरे काही हवं असेल एनी टाईममध्ये व्हाईटमध्ये कलेक्शन सर माझ्याकडे खूप कलेक्शन असतं व्हाईटमध्ये पण. हे बघा जेवढे पीसेस पाहिजे तेवढे
हां, हे बघा, हे मस्त वाटते. ही मला आवडला बघ, व्हाईट आणि ग्रीन.
पॅटर्न.
हां, आता आपण बॉक्स पॅटर्नमध्ये आलो बघा, बॉक्समध्ये अशा साड्या सर्व इथे मिळणार.
हे 500-600 रुपयाला मार्केटला विकते, माझ्या फक्त 330 रुपये ओरिजिनल रेट,
अरे 330 रुपयाला ही बॉक्स पॅकिंगवाली साडी आहे.
330.
ही आहे 500 रुपये.
500.
बघा, त्यांनी सांगायचे ते आपल्याला कळलं, इथे डायरेक्ट समोर हा पेपर लावलेला आहे.
शकता, मी सांगायची पण गरज नाही.
या मुंबई टेक्स्टाईल मार्केटचा आपण आता ग्राउंड फ्लोअर फिरलोय. आता अजून आपल्याला वरचे दोन माळे फिरायचे. इकडलं सांगायचं म्हणजे साड्यांची व्हरायटी एक नंबर आहे. अगदी 35 रुपयापासून 50,000 रुपयापर्यंत मिळतात. तिथून घेऊन आपण स्वतःचा बिझनेस पण करू शकतो. मॅन्युफॅक्चरर आहे, होलसेलर आहे, रिटेलर आहेत, पण आपण सिंगल पीस पण इथून घेऊ शकतो. बिझनेससाठी जर आपण इथून साड्या घेतल्या आणि जर आपल्या त्या बॅड लक नाही गेल्या तर ते आपण एक्सचेंज पण इथून करू शकतो. इकडलं मला सर्वात जास्त आवडलं तर प्रत्येक साडीवरती ना प्राईस टॅग आहेत, म्हणजे व्ह्युअर्सना इकडे कोण म्हणजे फसवू शकत नाही आणि तेच महत्त्वाचं आहे. चला आता आपण वर जाऊया. इथे बघू शकतो सर्वांची शॉपिंग चालू आहे. ते ताई आहेत त्या सर्व व्हिडिओ कॉल करून साड्या दाखवतात घरतून आणि इथूनही शॉपिंग चालू आहे. इथे आपण आता पहिल्या माळ्यावरती आलो. इथे दुल्हन सेक्शन आहे. इथे भारी भारीतल्या साड्या आणि इथे आपल्याला ghagra वगैरे दिसणार आहेत.
हां, हे आता आपलं हे प्युअर सिल्कचं सेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला 2000च्या पुढची सर्व व्हेरायटी इथं बघायला भेटेल.
ओके,
हे बघा, हे पैठणी, कॉपर पैठणी आहे, हे पूर्ण प्युअर सिल्क येईल. हे 2030 रुपये.
2030 रुपये. हां,
यामध्ये पीसेस बघा, हे बल्कमध्ये पीसेस आहेत सर्व, तुम्ही एक पण घेऊ शकता.
ओके.
याच्यामध्ये डिझाईन वगैरे खूप बघायला भेटेल तुम्हाला.
आता हे सर्व हे समोर इथे जे बॉक्स पॅक केले ते सगळे ऑर्डर चालले आहे ना आता?
ऑर्डर आता पॅक होते सध्या. Customer एक एक कस्टमर, दोन दोन कस्टमर एवढ्याला घेऊन जातात.
okay, अच्छा.
त्यामध्ये ऑलरेडी एवढा माल रेडी असतो. आणि हे पूर्ण तुम्हाला भारीवाले सेक्शन आहे. हे बघा, दुल्हन साडी वगैरे पाहिजे असेल,
हां, एक नंबर साडी.
<laughs>
हो, कापड पण बघायचा भरलेली पण आहे.
हम्म.
आणि हा बघा एकदम असा प्रोफेशनल असा गोंडा आहे.
नेटमध्ये पाहिजे, नेटमध्ये पण आहे.
इथं फुलंच भरलेली आहे.
दुल्हन साडी मला थोडं भरलेली असते.
हा, ही छान आहे. हा.
हे बघा, त्यामध्ये कलर्स वगैरे बघा, पूर्ण कलर्स वगैरे रेडी बघा.
हे पण बघ कसले वाटते.
हो.
अरे बापरे, अरे
हे.
वेगळं काय तर नवीन, हां फॅन्सी काय तर वेगळं म्हणलं ना, आपल्या शॉपमध्ये सर्व नवीन.
हे मी पहिल्यांदाच बघितलं. नाही, हे मी पहिल्यांदा बघितलं, हे काय नवीन होतं माझ्यासाठी.
हा.
हे पडणार वगैरे नाही ना?
नाही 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 नाही, पूर्ण अटॅच आहे साडींना. हे बघा पाठीमागनं पूर्ण पॅक आहे, धाग्यानं पॅक आहे पूर्ण.
अच्छा, धाग्यांनी पण आहे.
अच्छा, हा शिवलं गेलेलं आहे, मस्त.
हां निघणार नाही काहीच नाही. हे बघा
हां
आता आपण शालूमध्ये पण कॉपर आणले.
शालूमध्ये पण कॉपर आलाय.
हे बघा, हे दुल्हन शालू मार्केटला 10,000 15,000 विकतात, हे माझ्याकडे फक्त 4,500 5,000 3,000 असे चालू होतात.
ओके, हां
हे बघा शालू पूर्ण भरलेले शालू आहेत.
मस्त. हां, हा जबरदस्त वाटतोय मला, हा मला आवडला.
वा, हा छान वाटत.
ह्याची काय प्राईस आहे?
याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 6,000 रुपये. मार्केटला 10, 12, 15 हजारापर्यंत जाईल तुम्हाला.
6,000. ओके, 6,000 रुपयामध्ये साडी आहे, नवऱ्याची साडी आहे, रिसेप्शनला वगैरे अशी साडी घालू शकतो.
त्यामध्ये कलर्स डिझाईन्स बघा एवढे बघा भेटतील तुम्हाला ए टू टाइममध्ये माझ्याकडे.
हां
हे काय टिश्यू सिल्क, धर्मावरम सिल्क आहे. हे मार्केटला 6,000 7,000 8,000 विकते, माझ्या फक्त 3,200 रुपयामध्ये.
ओके, 3200 रुपये. आणि कलर कॉम्बिनेशन पण याचं मस्त आहे, सिल्वर ग्रीन.
छान वाटत.
बिग बॉर्डरमध्ये, हां त्यामध्ये मोठी बॉर्डर ज्या लागतं ना धर्मावरमची,
हा पण भारी आहे.
अच्छा.
हे धर्मावरम.
ओके, दोन्हीमध्ये तुला कुठली आवडली? मला ही.
हे बघा
ही छान.
हे 2200 2200 2500 बघा.
ओके, 2200-2500 च्या रेंजमध्ये आहे आणि मस्त वाटतात.
हे लेहंगा आहे माझ्याकडे नॉर्मली 600-700 पासून लेहंगा आहे.
लेंगे कितीपासून चालू होतात?
त्या
ओके
600.
सेक्शनला तुम्हाला 1500 1600 2000 पुरून ते 50,000 पर्यंत लेहंगा भेटेल.
ओके,
50,000वाला पण लेहंगा तुम्हाला दाखवून देतो मी. हे पूर्ण व्हेरायटी लेहंग्याची. तुम्ही फक्त फक्त मी सॅम्पल दाखवतो तुम्हाला ओव्हरऑल.
हां,
जो 40-50 मार्केटला लाख लाख रुपयाला विकतात ना, तुम्हाला लेहंगा दाखवतो.
हो.
लेंग्याची भंकस आहे एवढा भरलेला.
मार्केटला लाख 50,000 60,000ला विकतात, हे माझ्या फक्त 20,000 15,000ला भेटेल.
हां,
मस्त वाटतं.
मस्त भरलेला लेंगा, वेल्वेटवरती काम आहे गोल्डनचं.
छान वाटतं आणि कलर पण मस्त आहे.
आणि हे हँडवर्क असते का हे?
हँडवर्क पण आणि मशीन काम पण आहे त्याच्यामध्ये.
ओके, दोन्ही मिक्स.
हां जे पाहिजे गर्लिश पाहिजे गर्लिश आहे, समजा कलवरीला वगैरे नवरीच्या साईडला कलवरीला पाहिजे कलवरीला पण आहे.
हा कर.
हे बघा कलवऱ्यांचे घागरे पण लाईट 40,000 50 600 रुपयापासून ghagra आहे.
हां, हे बघा, म्हणजे 600 रुपयापासून चालू एक 40-50 हजार रुपयेपर्यंत इथे लेंगे मिळतात. मस्त.
आता सर्वांना आपलं गोडाऊन्स दाखवायचे, जे आपल्या बल्कमध्ये माल पॅक होतो आणि कस्टमर घेतात, तुम्हाला दाखवून देतो गोडाऊन.
ओके, चला.
हे बघा हे एकामध्ये एवढे एवढे रेडी, हे गोडाऊन्समध्ये तुम्हाला दाखवतोय.
ओके, इथे आपण आता दुसऱ्या माळ्यावरती आलोय गोडाऊनमध्ये.
तिसऱ्यामध्ये गोडाऊन्स आहे पूर्ण.
ओके,
हे असे पूर्ण माल रेडी बघा. कुठल्याही आयटममध्ये तुम्हाला 1000 2000 3000 पीस रेडी भेटतील तुम्हाला.
आणि आपल्याला हवे तशी ऑर्डर करून पण मिळतील.
हे बघा, ऑर्डर करून भेटेल, रेडी पाहिजे रेडी पण भेटेल, एक कलर पाहिजे असं एक कलर, सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर रेडी.
हां,
जिकडे तुमचा कॅमेरा नजर फिरेल तिकडे पूर्ण साड्या साड्या हे पूर्ण ऑर्डर आहे,
गोडाऊनमध्ये बघू शकतो आपण लांबपर्यंत सगळे साड्याच साड्या दिसत आहेत. लावल्या पण मस्त आहेत एकदम अरेंजमेंटमध्ये एकदम.
कारण ठेवावं लागतं का बल्कमध्ये माल लागतो ना.
हां,
आपण तुम्हाला सर्वांना म्हणून 35 रुपयाची साडी, हे बघा 35 रुपयाच्या साडीमध्ये स्टॉक माझ्याकडे,
हा 35 रुपयाच्या साड्या
हे 35 रुपयाचा स्टॉक,
35 रुपयाच्या साडीमध्ये ब्लाऊज येत नाही, बरोबर?
नॉन ब्लाऊज. 100 रुपयाच्या आतमधल्या साडीला ब्लाऊज नाही आहे, 120 पासून विथ ब्लाऊज साडी आहे.
हां, ओके.
आपल्याकडे पॅन्ट पीस शर्ट पीस जोडी जे आपण द्यायला घ्यायला देतो ते पण आहे माझ्याकडे, ते तर दाखवून देतो.
हां,
170 रुपयाला पॅन्ट पीस शर्ट पीस जोडी.
170 रुपयाला shirt piece plus pant piece.
दोन्ही.
हां, 100 नुसतं शर्ट पाहिजे शर्ट पण आहे.
ओके, फक्त शर्ट पण 160 रुपये जे चांगल्यातलं वगैरे आहेत.
हां
आणि म्हणजे हे आपण कोणाला गिफ्ट बिफ्ट पण देऊ शकतो.
हां,
हा, तेच द्यायला घ्यायला वगैरे लागतं.
हां, देवाणघेवाण सगळं लग्नामध्ये पण देऊ शकतो.
हे बघा 160 रुपये.
हां, शर्ट पीस पॅन्ट पीस दोन्ही पण इथे 160 रुपये आहे.
भारीवाले पाहिजे भारीवाले पण आहे, 320ला पण आहे.
हां, 320 रुपयाला जोडी, म्हणजे 160 रुपयापासून पुढे जसे आपण घेऊ तसे घेऊ असं आहे.
हां हां, हे बघा 360 रुपयाला,
एक मला आवडलं की सगळ्याची प्राईस तुम्ही प्राईस चेक त्याच्यावरती लावलेला आहे.
210 रुपये. जे मी काय बोलतो, आपल्या लोकांसारखं नाही करायचं, जे आहे ते जेन्युइनली सांगा, कस्टमरला फसू नका, माझं म्हणणं.
हां हां,
आणि कस्टमर व्ह्युअर्स आज काय असे नाहीत, सर्वजण नॉलेजवाले आहेत.
बरोबर
हा.
कसं असतं, कुणाला कुणाचे पण पैसे मेहनतीचे असतात, वेस्ट नाही गेले पाहिजे.
बरोबर
फिक्स रेटमध्ये तुम्ही आपली मार्जिन कमी ठेवून तुम्ही जास्तीत जास्त बिझनेस करा ना. कसं एक वेळेसच नाही, आपला वारंवार कस्टमर आले पाहिजेत, हे आमचं माझं धोरण आहे.
बरोबर बरोबर.
आणि सर्व कस्टमरला काही हवं असेल, आपला एक भाऊ म्हणून तुम्हाला माझी जेवढी काही हेल्प होईल मी 100% हेल्प करण्याची कोशिश करेन. नंतर पेटीकोट आहे, हे बघा विमलचा पेटीकोट आहे, मार्केटला 150 रुपयाला आहे, हे माझ्या फक्त 110 रुपयाला, प्युअर कॉटन.
ओके, म्हणजे साडी घेतली तर इथे पेटीकोट पण लोक घेऊ शकतात.
हां हां,
मुंबई टेक्स्टाईल मार्केटमधले सर्व कलेक्शन बघितलं, साड्या बघितल्या, एक नंबर होता. आणि मला स्पेशली सांगायला हे आवडेल की तुम्ही जे त्याच्यावरती प्राईस टॅगचं केलं आहे ना, ते मला खूप आवडलं. त्याच्यामध्ये कसं व्ह्युअर्सची फसवणूक नाही होणार. तर काय काय ठिकाणी कसं सांगतात एक, देतात एक, हे जे आहे ते समोर आहे.
त्याच्या सगळं सांगतो रोहन सर, मी तुमच्या व्ह्युअर्सला एकच सांगू शकतो की तुम्हाला काही रुपयाची फसवणूक होणार नाही Mumbai Textile Market गोवा नाक्यावरती.
हां,
तुम्हाला मुंबईला जायची गरज नाही, बेंगलोरला, सुरतला कुठं जायची गरज नाही, कुठल्या टेक्स्टाईलला जायची गरज नाही, फक्त तुमच्या हक्काचं दुकान आहे Mumbai Textile Market.
ओके. आणि फक्त आपले जे व्ह्युअर्स येतील त्यांना फक्त म्हणजे चांगली चांगली व्हरायटी त्यांच्यासमोर आणा.
मी काय सांगतो, मी स्वतः ओनर आहे राहुल सर, कुणालाही काय वाटलं असेल तर तुम्ही माझा नंबर घेऊन मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मी काय बोललो, हे आम माणसाचं दुकान आहे, म्हणजे सर्वांच्या हक्काचं दुकान आहे. तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्हाला हक्काने भेटेल, हक्काने मागून घ्या, तुम्हाला आम्ही हक्काने देऊ, काही प्रॉब्लेम नाही राहुल सर.
ओके, ठीक आहे, thank you. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबवतोय. आपण या व्हिडिओमध्ये Mumbai Textile Market बघितलं. स्पेशली आजपर्यंत मी खूप प्रकारचे साडीचे व्हिडिओ केले, पण मला ह्याच्याकडलं जास्त आवडलं. जे काय आहे ते समोर होतं आणि साड्यांची व्हरायटी वगैरे एक नंबर होती. अगदी 35 रुपयापासून साडी होती ती 50,000 रुपयापर्यंत. म्हणजे आपल्यावरती आहे की आपण कोणत्या प्रकारची साडी इथून खरेदी करायची.
हा, कोणत्या क्वालिटीची हवी, कोणती प्राईस, ते सगळं आहे.
हां, सर्व हे ठिकाण आहे Mumbai Textile Market. ते kalyan स्टेशनपासून अवघ्या 4 किलोमीटरवरती आहे आणि शेअरिंगचे ते प्रत्येकी 30 रुपये घेतात. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकतात. कितीही बल्कमध्ये तुम्हाला साडी पाहिजे तर मिळेल. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे आपल्या पुरुषांचं पण सर्व इथे आहे, म्हणजे shirt piece, pant piece.
shirt piece वगैरे.
हां, 160 रुपयाला जोडी.
हा, 120 पासून स्टार्ट, 120 पासून
हां, क्या बात आहे. म्हणजे आमची पण जरा इथे या लोकांनी किंमत ठेवली, जरा बरं वाटतं. साड्यांच्याकडे फक्त साड्याच असतात, जेंट्सला काय व्हॅल्यूच नसते, पण इथे मस्त आहे. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. त्याचं नाव आहे Mumbai Textile Market.
Market.
तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.